मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट आता जारी करण्यात आलेलं आहे. जरांगे पाटील व मराठा समाज यांच्यासाठी ही धक्कादायक अशी बातमी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये आता हा अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे. ते का करण्यात आले आपण तेही पाहू. नाट्यनिर्मात्याची फसवणूक केल्याचा यामध्ये आरोप आहे. नाटकाच्या प्रयोगाचे पैसे न दिल्याचं हे प्रकरण आहे. प्रकरण कमी अधिक 13 वर्षाखाल 11 वर्षाखाललं प्रकरण आहे. जरांगेसह त्याचे दुसरे दोन सहकारी आहेत, यांच्या विरोधामध्ये हे अटक वॉरंट आहे. 2013मध्ये जालना जिल्ह्यामध्ये शंभूराजे नावाचं नाटक आयोजित करण्यात आलं होतं आणि त्याचे 6 प्रयोग या ठिकाणी आयोजित केले होते. प्रत्येक प्रयोगाला 5 लाख याप्रमाणे 30 लाख त्यांचं मानधन असं ठरलं होतं, परंतु त्यांची पूर्ण रक्कम पोहोचली नाही आणि त्यामुळं कोथरूड या ठिकाणी धनंजय घोरपडे हे जे तक्रारदार आहेत त्यांनी तक्रार दाखल केली होती आणि त्याचा आता निकाल लागलेला आहे. या प्रकरणामध्ये जरांगे पाटलासोबत अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर असे दोघंजण ही होते. अशा या तिघांच्या विरोधामध्ये आता हे अटक वॉरंट निघालेलं आहे. आता यांना अटक होते का पाहावं लागेल आणि जरांगे पाटील तर सध्या उपोषणावरती आहेत, परंतु अतिशय धक्कादायक प्रकारचा असा हा निकाल कोर्टाकडून आलेला आहे आणि जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये अटक वॉरंट जारी करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती, ती पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जय महाराष्ट्र.